सोयाबीन आहे ना?
हो, हो, बाबाजी, मागे, मागे बांधा असं. हो, बाबा. सगळे आले. फोटोसाठी मारायला.
जे भरपूर पाणी असतात त्याच्यामध्ये काहीच राहिलं नाही. साहेब, शेंगा राहिलं नाही, काहीच राहिलं नाही साहेब. फक्त मध्ये गेलं तर 100% नुकसान झालेलं आहे. 10 वर्ष इतकं पाणी नव्हतं. आता नाक नुकसान झालं साहेब, शेतकरी नागडा झाला.
केळीचा विषय, केळी पहिले आर्थिक मदत म्हणजे वारा होता त्यावेळेस दिली होती. आणि आता
कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
ते सुद्धा ऍड करायला पाहिजे.
आता नवीन सूचना दिलेल्या आहे, पण हळद असन, केळी असन, ऊस असेल, सर्व घ्या म्हणून. कृषी विभागात कोण आहे आपलं? हे होते ना, एसी होते ना, केळीचं घेत नाही आहे का तुम्ही?
हा, घेतलं ना.
मामा समोर सर.
ते मागे सरकारचं ते 9 आणि 10 जूनचा विषय, जेव्हा वादळी वारं झालं होतं आणि 4,500 हेक्टरचं नुकसान झालं केळीचं, त्यामध्ये ती आपली हवामान विमा योजना होती. त्यामध्ये हे जे अर्धापूरमध्ये तीन महसूल मंडळ, मुखेडमध्ये तीन, तर इथं मेजर नुकसान आहे. 4,500 हेक्टरचं आम्ही ती पाहणी पण केली आणि शासनाने रिपोर्ट पण दिले. जी आपली कलेक्टरची जी समिती आहे त्यांनी निर्णय पण दिला, पण कंपनीने ते पंचनामे करायला नकार दिला. तर 40 किलोमीटरची जी विंड स्पीड आहे ती रेकॉर्ड झाली नाही ऑटोमॅटिक वेदर स्टेशनला. त्यामुळे ते एक मेजर इश्यू आहे त्यावेळी.
जवळपास 5,000 लोकांचा विषय आहे, शेतकऱ्यांचा विषय आहे.
Yes, yes.
हा? 5,000 शेतकऱ्यांचा विषय आहे.
नाही, आता दाखल आहे. चला, ठीक आहे, जाऊ दे.
प्रशासनाला लक्षात यायला पाहिजे.
अक्षरशः सर्व वावरात नदीवरच स्वरूप आलं होतं. म्हणजे नदी कुठं आहे आणि पाणी कुठं आहे काही समजत नाही. सर्व पिकामधून सर्व केळी, हळद,
म्हणजे नुकसानीचं दाखवा ना साहेबाला.
क्षेत्रात जवळच असल्यामुळे
आज जो हा प्लॉट पाहिला, या प्लॉटमध्ये
नाही, बोलत नाही, बोलले.
एकदा बोलल्यावर पुन्हा बोलायचे नाहीत ना.
आपल्या तालुक्यातले 12 गाव आहेत, शिवाय जिल्ह्यामधले गाव आहेत. एवढं पाणी पडाले साहेब. महत्वाचा विषय मंजूर झालेला आहे.
काय अडचण आहे?
हा.
नंतर घेतलेलं पीक आहे.
काढून सोयाबीन.
ते घेतले सर, ते 3 महिन्याचा विषय.
ते घेतलं.
केळी पडून.
हा, केळी सोडून बाकी
पहिल्या यादीत चालू होते साहेब.
आम्हाला पैसे नाही. नाही नाही, मंजूर झालेले आहे साहेब, पण पैसे रिलीजच होत नाहीत. तुमच्या याच्यामुळे पाणी इतकं पडालंय पण त्याचं काम होत नाही.
आपण टेंडर कॉल केले, तिथे वर्क ऑर्डर दिलेली.
पैसे
तो विषय नाही. सकाळी जो साहेबांनी जो विषय म्हणला तोच म्हणला तो महामंडळाचा विषय आहे.
नाही, आपला विषय आहे, साहेबाचा विषय आहे, संबंधित
नाही, हा
आपत्ती व्यवस्थापन हे वेगळा विषय.
मंत्री महोदयांचाच विषय आहे.
ते खूप आणि खूपच कमी आहे, म्हणजे सांगायला सुद्धा आकडा लाजीरवाणा आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही आता हायवेवरचं शेत पाहता, एवढं नुकसान झालेलं वाटत नाही, पण प्रत्यक्ष आपण जेव्हा पूरग्रस्त भागात जातो त्या ठिकाणी सगळी माती वाहून गेली, एवढा मोठा खर्च येणार आहे आता ते शेती नीट करायला. 1 एकर आता नुसतं ते वावरातला काडी कचरा काढायला 5,000 रुपयाला हे लेबर गुत्त घेतात. किमान सरकारनं आता एक सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि किमान 50,000 रुपये एकरी मदत शेतकऱ्यांना द्यावी. याचं कारण असं आहे की गेल्या 10-15 वर्षात जसं म्हणजे शेतकऱ्याच्या शेतीमालाचे भाव वाढणं बंद झालं, त्याचं कारण अनेक आहेत, पण त्याचं नेमकं काय झालं की घाटा झाला शेतकऱ्याचा आणि शेतकरी कर्जबाजारी झाले. अक्षरशः आजची जी सण आहेत ते आम्ही गावातले मायक्रो फायनान्सचे कर्ज उचलून तुम्ही मला वाटतं आपल्या नांदेडच्या SRT विद्यापीठाने एक हे रिपोर्ट सादर केला आहे की नांदेड जिल्हा व मराठवाड्यातले जिल्हे हे मायक्रो फायनान्सच्या पैशावर सध्याच्याला जगत आहेत आणि हे सत्य परिस्थिती आहे. तर ही परिस्थिती दूर करायची असेल तर साहेब आम्हाला वाचवावं लागेल तुम्हाला. परिस्थिती खूप वाईट आहे. किमान एकरी 50,000 रुपये तुम्हाला आम्हाला मदत द्यावी लागेल, नाहीतर अराजकता माजेल एवढा आता संताप शेतकऱ्यामध्ये आला आहे. तुमच्या बाजूला आजूबाजूला पक्षाचे पदाधिकारी आहेत, ते गोड गोड बोलतायत, तुम्हाला बरं वाटतं, पण हे खरं नाही. खरी परिस्थिती गावामध्ये वेगळी आहे. मला वाटतं आमची तुम्हाला हात जोडून विनंती, थोडं गावात जाऊन शेतकऱ्याच्या भावना समजून घ्या. आमच्या मनातून तुम्हाला दुखावणं नाही, तुम्हीच मायबाप आहात, तुम्ही मायबाप आहात, सरकार आमचं मायबाप आहे.
आता साहेबांनी
होय होय, माझी एक मायबाप म्हणून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पालक म्हणून विनंती आणि अपेक्षा म्हणून.
आपल्याकडून अपेक्षा आहे साहेब,
विरोधी पक्ष सध्या नाही साहेब, विरोधी पक्ष
आपल्याकडून अपेक्षा आहेत.
अरे अरे हल्लो हल्लो ना.
जिवंत नाहीये, विरोधी पक्ष संपला आणि
ए ओ साहेब,
तुम्ही बाजूला व्हा की यार.
माझी एक अपेक्षा आणि ते संपलेत.
भाजपाचे कार्यकर्ता सांगा हो जरा.
माझ्या मते ते मेल्यात गणती आहेत. आपण जिवंत आहात, सत्तेत आहात, आपण ही मदत करावी. आणि शेतकऱ्यांना खरंच सांगतो तुम्हाला की वाईट अवस्थेतून शेतकरी जाते, आपण आम्हाला
अरे बुम नाही, बुम नको, बुम नको,
आता
जिवंत ठेवण्यासाठी एकरी
त्याला आवाज येत नाही, आवाज येत नाही त्याला.
मागच्या कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना
50,000 रुपये मदत द्यावी. जी,
मोबाईल जरा खाली करा सर.
पाहणी ते स्वतःही आले, आम्ही फिरून राहिलो. वेगवेगळ्या स्तरावर कशा पद्धतीनं मदत करता येईल, कारण आम्ही परिस्थिती पाहतो आहे.
त्याबद्दल कौतुक साहेब केलंच पाहिजे, बांधापर्यंत शेतकऱ्याच्या गेलं पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये आताच मी बोललो की खरडून गेलेलं क्षेत्र, त्याच्यामध्ये दुरुस्त होणारं कोणतं क्षेत्र आहे, दुरुस्त न
पुढं तुम्ही सर जरा सर.
तुम्ही व्हा बाजूला, तुमचं काम झालं, व्हा बाजूला.
होणारं कोणतं आहे, त्याला कशा पद्धतीनं मदत करता येईल, त्याच्यानंतर सर्व पिकं कसे कव्हर करता येईल, या सर्व सविस्तर चर्चा झालेली आहे.
चला, थोडस थोडस हां,
1 लाख कोटीचा विषय साहेब, हे 5, 10,000,
पडे जरा मागे पडे.
हो, माहित आहे मला.
2,000 कोटीनं काहीच फरक होत नाही. 2200 कोटी ही रक्कम एवढी तोकडी आहे.
पुढं ढकलू नका.
अरे अरे बुम नको हल, अरे बुम कसं
त्याचे 1,96,000 ते काय 80,000 कोटी ते इकडे वळवायला सांगा मुख्यमंत्री महोदयांना. 5 वर्षाला करता येईल हायवे, ते काय मोठा विषय नाही, पण आज शेतकरी जगला पाहिजे आणि जिवंत राहायला पाहिजे. माणसं जगली तर आपण रोडवरून जातो साहेब.
विकासाच्या संदर्भात आता तो विकास वेगळा, पण शेतकऱ्याला सुद्धा आधार देण्याचीच भूमिका आहे ना.
पण 3400 रुपयानं साहेब आधार भेटत नाही.
नाही, ठीक आहे ना, आता त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात येईल.
साहेब, साहेब, साहेब,
आता दौरे सर्व चालू आहे.
साहेब बाईट करू साहेब.
काय होते तुम्हाला आता मी
आमचे ज्या पिकाचे
अरे का ते बघ ना किती आहेत.
शेतकऱ्याचाच मुलगा आहे, मी आताही मी तिथे लोकांना बोललो.
हो, त्याच्यामुळेच आम्ही
थांबे वर घ्यायचंय बाई.
आता मागणी करताना आपण काय म्हणतो,
खाली करा ना.
अरे इथंच घ्या बे वर नुसताच अजून मध्ये रोडवर.
ठीक आहे पाऊस सर्वदूर पडलेला आहे तिथं आहे, पण नुकसान सुद्धा हे पाहावं लागेल.
बिलकुल
सरसकट शब्द आला तर आमच्यावर प्रेशर येतो.
बरं साहेब, त्याच्यामध्ये
साहेब, ते हा विषय आला नसता, विम्यातले जर हे 4 ट्रिगर काढले नसते, आज विम्याचे पैसे आले असते.
त्याच्यामुळे मग काय होते,
साहेब त्याच्यामध्ये
आज काय झालं, आज आता कुणाच्या तोंडाकडे बघायचं आम्ही? तुम्ही विम्याचं काढलं तर आम्ही तुम्हाला बोलणार ना साहेब.
ओ सर जरा मागवा की तुम्ही. थोडं पाठीमागवा ना.
तो विषय आज
शेतकरी बोलते ना थोडं.
3400 रुपये द्यायलो.
आज पैसे आले असते ना आम्हाला विम्याचे, ते बंद झाले.
एकरी 3400 रुपये द्यालो. एका एकरला एक सोयाबीनची बॅग 3500 रुपयाला आहे.
मागवा सर.
खताचा पोतो 2000 रुपयाला आहे. बियाण्याचे बी पैसे देईन झालं सरकार.
साहेब हे
इतकी तुटपुंजी मदत आहे की सांगताय सोय नाही. लाज वाटायली सर ती मदत घ्यायला.
हा राग नाही, हे मनात वाटलेलं एकदम
या आसमानी संकटाला झेलू साहेब आम्ही, पण जे आमच्यावर केळी उत्पादक शेतकऱ्यावर जे सुलतानी
इतकी तुटपुंजी मदत आहे.
विम्याचं ट्रिगरचं काढलं नसतं साहेब, हातानं तुम्ही पायावर धोंडा मारून घेतला सरकारने.
संकट आहे की केळीला आज व्यापारी घ्यायला तयार नाही. 100 रुपयावर 200 रुपयावर एवढा भाव आणून ठेवलाय साहेब. काही काही ठिकाणी आमचे 25-30 किलोचं भरणारं घड आम्हाला 10 रुपये 20 रुपये नगाना द्यावं लागेल. म्हणजे त्या जे नेणार आहे आम्हाला त्याला म्हणावं लागेल फक्त वावर खाली करून द्या आम्हाला, जेणेकरून ते वावर खाली करायला तरी पैसे लागते, ते सुद्धा न्यायला तयार नाही.
नाही ना, कोणी व्यापारी बी नाही ना गेले.
ते केळीच्या आमचे जे केळी उत्पादक शेतकरी साहेब त्याच्यासाठी काहीतरी तुम्ही स्पेशल तरतूद करून आपण
बोलायचं माणूस
आता मी
त्यामध्ये काहीतरी भरीव मदत करावी एवढी हात जोडून
आमचा हेतू आहे
तुमच्या
विनंती
आपण भावना सरकारपर्यंत पोहोचावा.
भावना सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी
बस बस बस, बिलकुल तुम्ही सरकारचे प्रतिनिधी आहात.
आणि आपल्याकडून अपेक्षा आहे सर,
आणि साहेब झालेल्या
राठोड साहेब,
आपण बी.
चुका मान्य करा.
सर सर राठोड सर,
विम्यामध्ये सरकार चुकले साहेब, ते ट्रिगर बंद केले नसते आज.
कोण विचारतंय?
विचारतात.
गडबड कर नका तुम्ही. काय जिल्ह्याची परिस्थिती?
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी मंत्रिमंडळामध्ये सर्वच मंत्र्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान शेतीचं पाहण्याच्या संदर्भामध्ये आदेश दिला आणि त्यानुसार सर्व मुख्यमंत्री महोदयापासून तर सर्वच जण हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या शेताची पाहणी किंवा त्यांच्या भेटी घेत आहेत, त्यांच्या झालेल्या नुकसानाच्या संदर्भात चर्चा करत आहे आणि याचा अहवाल पुढच्या कॅबिनेटला येणाऱ्या माननीय मुख्यमंत्री महोदय सर्वांकडून घेणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आज मी या ठिकाणी जी काही परिस्थिती पाहतो आहे, अतिशय बिकट परिस्थिती आहे. भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतीमध्ये जे नदीच्या बाजूचं असेल किंवा नाल्याच्या बाजूचं आहे, हे तर मोठ्या प्रमाणात खरडून गेलेली आहे जमीन. मग खरडून गेलेल्या जमिनीचं सुद्धा माहिती घेत असताना त्यामध्ये अनेक जमीन ही दुरुस्त होणारी आहे, अनेक जमीन ही दुरुस्त न होणारी आहे. त्याचंही एक वेगळं सर्वेक्षण झालं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी शेतकऱ्यांची आहे. त्यानंतर हळद असेल, केळी असेल, ऊस असेल, ऊसामध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणात गाळ साचलेला आहे, पिकामध्ये पाणी आहे आणि नक्कीच उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात घट होणार आहे. कृषी विद्यापीठाच्या अनेक लोकांशी चर्चा करून नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न तर सरकारचा राहणारच आहे, परंतु शेतकऱ्याचा उभा असलेला जो ऊस आहे शेतामध्ये त्याला परत उत्पन्नात घट कशी कमी करता येईल या संदर्भात सुद्धा त्याला मार्गदर्शन मिळण्यासाठी काय करता येईल याही संदर्भात मी चर्चा करणार आहे. आणि एकंदरीत पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये काय झालं त्याचा आढावा घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडे हा अहवाल सादर करणार आहे.
साहेब, आता जे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली, एखादा प्रकल्प रद्द करा, शक्तीपीठ रद्द करा, पण शेतकऱ्याला जे नुकसान भरपाई अशी मागणी केली. आणि याच अनुषंगाने जे शिवसेनेचे आमदार आनंद पाटील बोंढारकर सुद्धा असं म्हणले की एखादी योजना रद्द करा, शेतकऱ्याला मदत करा.
महाराष्ट्रामध्ये खरं तर अनेक विकासाचे प्रकल्प, महाराष्ट्र हे प्रगतिशील आणि विकासाच्या दृष्टीनं पुढे जाणारं राज्य आहे. महाराष्ट्राच्या विकासाच्या संदर्भात आज अनेक विकास कामं महाराष्ट्रात चालू आहे, परंतु शेतकरी हा या राज्याचा केंद्रबिंदू आहे आणि शेतकऱ्याला सातत्यानं मागे सुद्धा आपण पाहिलं असेल, आमचे नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला NDRFच्या मदतीपासून दुप्पट मदत देण्याचा निर्णय घेतला, त्याच्यानंतर सततच्या पावसानं झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीला मदत दिली, तशाच पद्धतीनं कधी शेतकऱ्यासाठी या ठिकाणी सरकारनं पाहिलं नाही. यावेळेस सुद्धा सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या मंत्रिमंडळातले आम्ही सर्वजण शेतकऱ्याला या ठिकाणी कुठेही अशा पद्धतीचा त्या तो नाराज होणार नाही हेच आम्ही काळजी घेणार आहोत.
ओला दुष्काळ.
आणि आता ओला दुष्काळ बऱ्याच ठिकाणी सरसकट मागणी होते. मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे. मला सुद्धा असं वाटतं की सरसकट मागणी जर आपण केली तर सरसकट मागणीमध्ये मग सर्वांना थोडं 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 होईल. मग याच्यामध्ये ज्याचं नुकसान जास्त झालेलं आहे तो शेतकरीचं काहीतरी नक्कीच त्याला नाराजच होणार आहे. आणि म्हणून झालेल्या नुकसानीचं खऱ्या अर्थानं पंचनामा झाला पाहिजे, त्याचं क्षेत्रमोजणी झाली पाहिजे आणि त्या दृष्टीनं त्याला मदत मिळाली पाहिजे.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे तुटपुंजी मदत देत आहेत म्हणून, यावर कधी काय सांगणार?
8,500 रुपये हेक्टरी.
ठीक आहे, याच्यापूर्वी शेतकऱ्याला आता नांदेड जिल्ह्यात सुद्धा आमचे सन्माननीय आमदार बापूरावजी या ठिकाणी आहेत. त्या दिवशी तेही माननीय मुख्यमंत्र्यांना आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटले.
या प्लॉटमधून
पाऊस हा चालूच आहे. अजून मदतीचे वेगवेगळे GR आम्ही काढतोच आहे, वेगवेगळे निर्णय घेतोच आहे. अंतिम काही आम्ही म्हटलेलं नाही आहे. आणि म्हणून सरकार हे शेतकऱ्याची सर्व परिस्थिती पाहून या ठिकाणी शेतकऱ्याला पूर्णपणे त्याच्या पाठीशी राहण्याची भूमिका आमच्या सरकारची आहे आणि सरकार नक्कीच शेतकऱ्याचा सर्व दृष्टीने विचार करणार आहे. आणि दुष्काळात तर आम्ही आहोत, परंतु शेतकऱ्यासाठी अल्प आणि दीर्घ मुदतीच्या संदर्भात सुद्धा काय करता येईल, त्याला कशा पद्धतीनं त्याचं मनोधैर्य, मनोबल कुठेही खचू नये अशा पद्धतीचा या ठिकाणी त्याच्या पाठीची भूमिका आमची राहणार आहे.
शेतकऱ्याचं पूर्ण पीक पाण्याने गेलेलं आहे. आता दसरा आला, दिवाळी आली, आता दिवाळी पण आहे, पण शेतकऱ्यांना भेटणार केव्हा ही मदत?
पैशाचे खरं तर आपण पाहिलं असेल, नांदेडचा GR निघालेला आहे.
किती दिवस?
जवळपास मला वाटतं आता तो GR माझ्याजवळ नाही आहे. 553 कोटी रुपये शासनाने GR काढून या ठिकाणी मदत सुद्धा जाहीर केलेली आहे. अजून पंचनामे सुरूच आहे, अजून पाऊस पडतोच आहे, अजून नुकसानीचं या ठिकाणी सर्वेक्षण आहे. आणि म्हणून एक GR निघाल्यानंतर अजून परत दुसरा GR निघणार नाही किंवा मदत मिळणार नाही असं तर होणारच नाही. जसे जसे सर्वे करून अहवाल जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत शासनाकडे येईल, तशा तशा पद्धतीची मदत सरकार या ठिकाणी देणार आहे.
ओके.